नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी 860 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6775 रुपये क्विंटल, जात आहे H4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 582 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6920 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी 1031 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 6890 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6650 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी 2235 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 6895 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती नेर नरसोपंत या ठिकाणी 33 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 5900 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी 233 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 6800.